तर फायनली मित्रांनो आपलं पत्र आहेत ना तिन्ही साईडनी लावून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही तुम्ही इकडे येतो. हे बघा त्या साईडने आहे का नाही पूर्ण खालून ती वर साईड सगळं पॅक पॅक आहे ना बांधून झालेलं आहे. तर वर साईड पण झालेलं आहे बांधून आणि ती साईड पण आता सध्या बांधून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता वारं बघा, वारं पण खूप आलेला आहे. तर वारं खूप आहे, तरी पण काय हलतंय का बघा, शेड आहे ना आपलं, काय हलत नाही, इतकं भक्कम मित्रांनो पॅक केलंय. कारण की तुम्ही बघू शकता ही तार मित्रांनो सगळी मंडळाला वापरली आणि ही तार आहे ना मित्रांनो खरंच म्हणजे भारी तार, तुटत पण नाही लवकर. तर हे बघू शकता हे साईड आहे, हे पण बघा कसं दिसतंय. त्या साईडला बघा ही दोन पत्रे आहेत का नाही, मोठं पत्रे सगळ्यात एक दोन आहेत का नाही पहिलं, तर ती सगळ्यात मोठं पत्र लावल्यात आणि क्वालिटीचं पत्र आहे सगळं. आणि वरचा पत्रा आहे बारका लावलाय, कारण कसं काय बारका पत्रा एकदम परफेक्ट बसतोय वर. तुम्ही पाहू शकता इकडे पण बाजूला आहे, ते एक टाकून डांब लावलाय बारका आणि पॅक केलंय पत्र इथं. इथे एक आपल्याला पत्र्याने बांधायचंय. आता सध्या मित्रांनो पाऊस आता सध्या आला नाही, तुम्ही पाहू शकता पाऊस इकडे पण पाऊस चालू आहे आता सध्या थोडासा रिमझिम. आता
ए.
तर पाऊस आलाय तर बघा ही साईड फक्त राहिलेली आहे मित्रांनो, त्या साईडची ही साईड फक्त एक राहिलेली आहे. ही साईड पाठीमागची लावली का नाही पाठीमागची, मग विषयच नाही, कारण की मग म्हणजे झालं फक्त मग आतलं डेकोरेशन करायचं, लाईटी बिटी खेळवायच्या, मग झालं फक्त दोन डांब फक्त पुढे लावायचं, परत तिथं माळा बिळा खेळवायच्या, मग ओकेच. तर मित्रांनो झालेलं आहे, आपण मित्राला विचारू, कारण की आपले सर्व मित्र आहेत ना मध्येला होती, तर एकदा विचारू कसं झालंय का मग आपलं काम जर कसं झालंय म्हणा.
एक नंबर मंडळ पुढनं बघा, असं मोठं मोठं मंडळ झालेलं आपलं.
ही दादा ही आणि मित्रांनो इतकं मोठं मंडळ झाले ना, गेल्या वर्षी बारकच होतं आणि या वर्षी मोठं झालेलं आहे मंडळ. तर हे बघा केवढे पाठीमागे. बस.